आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि आम्ही जो फिडर सोलरायझेशनचा निर्णय घेतला आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची आहे, त्याकरता जे कृषीचे फिडर आहेत याचं सोलरायझेशन करण्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. याकरता शेतकऱ्यांनी आपली जमीन तीस वर्षाच्या भाड्यावर जर आम्हाला दिली तर आम्ही हेक्टरी सव्वा लाख रुपये हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी किराया द्यायचा निर्णय आज घेतलेला आहे. म्हणजे पन्नास हजार रुपये एकरी हा किराया शेतकऱ्याला मिळेल. तीस वर्षानंतर त्यांची जमीन त्यांना परत मिळेल. दरवर्षी याच्यामध्ये तीन टक्क्याची वाढ होईल आणि जो काही फिडर आहे त्याच्या पाच किलोमीटरच्या एरियामधली कुठली खाजगी जमीन ही याकरता आम्ही घेणार आहोत. मोठ्या प्रमाणात जमिनीची उपलब्धता होईल आणि सोलर करता आमच्याकडे आज मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर्स तयार आहेत. याचा फायदा असा होणार आहे की आज आपण शेतकऱ्याला जी वीज देतो ती सात रुपयाची आपल्याला पडते आणि शेतकऱ्याकडनं आपण दीड रुपया त्या ठिकाणी वसूल करतो, बाकी आपण सबसिडी देतो. आता ही जी सोलरची वीज आहे ही दिवसा तर मिळेलच, पण ही साधारणपणे तीन रुपयापासून तीन रुपया तीस पैशापर्यंत ही आपल्याला पडणार आहे. म्हणजे आज जी आपण सबसिडी देतोय त्या सबसिडीमध्ये मोठ्या प्रमाणात घट ही होणार आहे आणि यासोबत पर्यावरणाची देखील मोठ्या प्रमाणात जी काही कोल फायर्ड कोळशाचा उपयोग करून वीज निर्मितीमुळे जी काही पर्यावरणाची हानी होते ती हानी देखील होणार नाही. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि देशामध्ये असं निर्णय घेणारं पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र या ठिकाणी ठरणार आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये याची सुरुवात मी मुख्यमंत्री असताना आपण केली होती आणि राळेगण सिद्धीला आपण पहिल्यांदा सौर फीडर तयार केलं होतं, जे अतिशय चांगल्या प्रकारे गेले चार वर्ष चाललेलं आहे. त्यानंतर जवळजवळ नऊशे मेगावॅटचे फीडर्स आपण तयार केले आहेत. आता आठ हजार मेगावॅटचे सगळे फीडर हे आपल्याला या ठिकाणी सोलरायझेशन त्याचं करायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची मागणी दिवसा विजेची आपल्याला पूर्ण करता येईल.